सोन्या मोत्यांच्या पावली माझ्या अंगणी आली ग गौराई, पंचपक्वान्न झिम्मा फुगडी पूजा आरतीची करा हो घाई. गौरीच्या आगमनाने आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी व आरोग्य लाभो हीच प्रार्थना. घरोघरी बाप्पाचे थाटामाटात आगमन झालेलं आहे. आता सर्व महिलांची तयारी सुरू झाली ती ज्येष्ठा गौरी आगमनाची. वेगवेगळ्या फराळाच्या तयारीपासून ते दारातील रांगोळीपर्यंत घरोघरी स्वागताच्या तयारीचे चित्र पाहायला मिळेल. यंदा रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी घरोघरी गौरीचे आगमन होईल. ज्येष्ठा गौरी आवाहन हा महाराष्ट्रातील अनेक उत्सवापैकीच एक महत्त्वाचा सण आहे. गौरी म्हणजेच माता पार्वतीचा हा सण गणेश उत्सवादरम्यान साजरा केला जातो. या सणाची सुरुवात ज्येष्ठा गौरी आवाहनाने होते. त्यानंतर गौरी पूजन व गौरी विसर्जनाने समाप्ती होते. तीन दिवस हा सण साजरा केला जातो. घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत. येताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणावेत. गौरी आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटेने वाजत गाजत गौरीचे स्वागत करावे. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा अशा गोष्टी दाखवाव्यात. आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करावी. या प्रथेला गौरी आवाहन करणे असे म्हणतात. या दिवशी माता गौरी म्हणजेच माता पार्वती आणि गणेशांची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या दोन दिवसांनी माता पार्वती कैलास पर्वतावरून धर्तीवर अवतरित झाली होती असे मानले जाते. गणरायाप्रमाणेच गौरींचे देखील उत्साहात स्वागत होते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरीच्या वस्तूंनी सजावट केली जाते. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. यामध्ये शाडू, पितळे, कापडी, फायबरचे असे काही प्रकार पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्याची पूजा करतात, तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पण पाहायला मिळते. तसेच समुद्र किंवा नदीतील खडा आणून पूजण्याची रीतही असते. काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरीपूजन केले जाते. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसविल्या जातात. मनोभावे गौरीची स्थापना करून त्यांचे पूजन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला लक्ष्मीपूजन असेही म्हटले जाते. गौरीचे आवाहन केल्यानंतर तिची यथाविधी पूजा केली जाते. हळद कुंकू, आघाडा, दुर्वा, फुले, कापसाची वस्त्रे अर्पण केली जातात. पहिल्या दिवशी शेपूची भाजी व भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरण खीर, तर तिसऱ्या दिवशी गव्हाची खीर, कानवले, दहीभात असा नैवेद्य करतात. इतरही स्वयंपाक असतोच. दुसऱ्या दिवशी लेकरूवाळी सवाष्ण जेवू घालतात. तिला विडा व दक्षिणा देतात. दुपारी सुवासिनींना हळदी कुंकवास बोलावतात. तिसऱ्या दिवशी गौरीवर हळद कुंकू वाहून अक्षता टाकून तिचे यथाविधी विसर्जन करतात. गौरीच्या सणाच्या दिवशी स्त्रिया रात्रीच्या वेळी गाणी, फुगड्या व खेळ करून देवीसाठी जागरण करतात.
ज्येष्ठ गौरीचे उत्सव साजरा करण्यामागे एक कथा आप आता आपण ऐकूया. एकेकाळी उन्मत्त राक्षसाकडून देवासहित सर्व लोकांना खूपच त्रास होऊ लागला. तेव्हा सर्व स्त्रिया देवासहित महालक्ष्मीस शरण गेल्या. तिची पूजा प्रार्थना करून आम्हाला दैत्याच्या जाचातून मुक्त कर, आमच्या सौभाग्याचे रक्षण कर अशी त्यांनी विनंती केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या महालक्ष्मीने आपल्या प्रखर शक्तीने आणि अतुलनीय शौर्याने दुष्ट राक्षसांचा वध करून जनतेला दिलासा दिला. या कृतज्ञतेची जाणीव म्हणून महालक्ष्मीचा उत्सव साजरा करण्याची प्रथा रूढ झाली आहे. यंदा रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत गौरी आवाहन करता येईल. हा दिवस अनुराधा नक्षत्रात साजरा केला जातो. गौरी पूजन सोमवारी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. हा दिवस ज्येष्ठा नक्षत्रात येतो. आणि गौरी विसर्जन मंगळवारी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत विसर्जनाचा मुहूर्त आहे. हा दिवस मूळ नक्षत्रात येतो. अशा प्रकारे तीन दिवसांचा हा ज्येष्ठा गौरी व्रत एकतीस ऑगस्टपासून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे.